अनैतिक संबंधामुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात. अनैतिक संबंधाचा शेवट अनेक वेळा दुर्दैवीच होतो. एका मध्यमवयीन शेजारील स्त्रीशी एका पुरुषाचे अनैतिक संबंध होते. ही बाब जेव्हा त्या स्त्रीच्या पतीला माहीत होते तेव्हा त्या स्त्रीचा पती आणि मुलांनी मिळून त्या पुरुषासोबत असं काही केलं जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. मित्रांनो, सविस्तर घटना आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरू करूया सविस्तर घटना. ही घटना केरळमधील अल्पुझा येथील आहे. तिथे चोपन्न वर्षीय कुंजुमन आणि पन्नास वर्षीय अश्वम्मा हे दाम्पत्य राहत होते. त्यांना किरण नावाचा अठ्ठावीस वर्षाचा एक मुलगा होता. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या दिनेश नावाच्या त्रेपन्न वर्षीय व्यक्तीचे अश्वम्माबरोबर अनैतिक संबंध होते. ही बाब बराच काळ गुप्त होती, परंतु हळूहळू ही गोष्ट घरच्यांच्या लक्षात येऊ लागली. यानंतर सर्वांनी अश्वम्माला समजावलं, तसेच दिनेशला सुद्धा तिच्यापासून लांब राहण्यास सांगितलं गेलं. मात्र काहीही उपयोग झाला नाही. दोघांपैकी एकही ऐकायला तयार नव्हतं. किरण आणि दिनेशचं मोठं भांडणही झालं. अखेर किरणने दिनेशला संपवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी खूप प्लॅनिंग केलं. त्यांनी असं प्लॅनिंग केलं की दिनेशची हत्या ही हत्या नसून तो अपघात वाटला पाहिजे. दिनेश हा घराच्या पाठीमागून लपून छपून अश्वम्माच्या घरी येत होता. कुंजुमन आणि किरण यांनी घराच्या पाठीमागे विजेच्या तारा अंतरल्या, त्यामध्ये वीज प्रवाह चालू केला. दिनेश सुद्धा या दोघांच्या जाळ्यामध्ये अलगद सापडला. दिनेश एका रात्री अश्वम्माला भेटण्यासाठी आला आणि रात्री तो येताना अलगद त्याचा पाय त्या विजेच्या तारेवर पडला आणि शॉर्ट सर्किटचा असा धक्का बसला की दिनेश हा जागीच ठार झाला. पोलिसांना अशी माहिती मिळाली की आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिनेशचा मृतदेह त्याच्याच घराच्या पाठीमागे भाताच्या शेतामध्ये पडलेला आढळला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस पोचले, परंतु आरोपींचा प्लॅन यशस्वी झाला नाही. यामध्ये त्यांनी कुठेतरी थोडीशी चूक केली होती. पोलिसांना या घटनेबद्दल संशय वाटला आणि त्यांनी कसून चौकशी सुरू केली. टप्प्याटप्प्याने प्रकरणाचा उलगडा होऊ लागला. पोलिसांनी आपल्या पद्धतीने तपास सुरू ठेवला. त्यांना अखेर आरोपींपर्यंत पोहोचण्यास यश आले. अखेर त्यांनी आरोपींना पकडले. या प्रकरणी किरण, अंजुमन आणि अश्वम्मा या तिघांनाही अटक करण्यात आली. चोर कितीही हुशार असले तरी छोटासा धागादोरा मागे टाकतातच. किरण आणि कुंजुमन सोबत सुद्धा हेच घडलं. त्यांनी सुद्धा काहीतरी असा धागा पाठीमागे सोडला होता ज्यामुळे पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले. कारण अश्वमा आणि दिनेशचे प्रकरण गावामध्ये बऱ्याच जणांना माहीत होतं आणि दिनेशचा अचानक झालेला मृत्यू गावकऱ्यांना विचलित करत होता. जेव्हा पोलिसांनी या घटनेची चौकशी केली तेव्हा गावकऱ्यांकडून त्यांना अश्वमा आणि दिनेशच्या अनैतिक संबंधांची माहिती मिळाली आणि किरण आणि दिनेशचे वाद झालेले सुद्धा पोलिसांना कळाले. त्यामुळे पोलीस या दोघांकडे संशयाने पाहू लागले. पोलिसांनी जेव्हा या दोघांना ताब्यात घेतले तेव्हा सुरुवातीला हे दोघेही टाळाटाळ करत होते, परंतु जेव्हा त्यांनी पोलिसी खाक्या दाखवला तेव्हा ते पोपटासारखे बोलते झाले आणि त्यांनी गुन्हा कबूल केला. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? यामध्ये चूक कुणाची आहे? दिनेशचा हकनाक बळी गेला की दिनेश आणि अश्वमा दोघेही या प्रकरणासाठी जबाबदार आहेत का? मित्रांनो, कहाणी आवडल्यास कहाणीला लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.